नमस्कार सर्वांचे Kolhapuri Tadkaमध्ये स्वागत आहे. व्हेज कुर्मा कसा करायचा हे बघणार आहोत. कुर्म्याचा मसाला करून घेऊया. आधी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं, काजू घेतलेले आहेत दहा बारा आणि सफेद तीळ. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये दही टाकायचं. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. छान असं बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, असंच करायचं. दही टाकलेलं असतं त्याच्यामुळे बारीक होतं. तेल गरम करत ठेवलं होतं, गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया, तेजपत्ता, कांदा. कांदा बारीक चिरून घ्यायचा. मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा हा थोडा लाल होईपर्यंत भाजायचा. हे बघू शकता, थोडा कांदा लाल झालेला आहे. त्याच्यात आता वाटण टाकून घेऊया. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ हे असं मिक्स करून घ्यायचं. हे छान आता परतलं गेलंय. त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. लाल मसाला, किचन किंग मसाला, हळद, धना पावडर. हे आता छान मिक्स करून घ्यायचं. हे बघू शकता, छान असा मसाला हा परतलेला आहे. ह्याला तेल पण साईडनं सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता हे भाज्या टाकून घेऊया. फरसबी घेतले, गाजर, फ्लावर घेतलेला आहे, शिमला मिरची आणि हे फ्रोझन वाटाणे घेतलेत. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
शिमला मिरची नंतर टाकायची. फ्लावर, गाजर, फरसबी, हे बटाटे घेतलेले आहेत. एक बटाटा घेतलेला आहे, असा कापून घेतलेला आहे बारीक, ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्व आता हे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी ओतूया. भाज्या शिजण्यासाठी थोडं पाणीच ओतायचं, जास्त ओतायचं नाही. हे एक चार पाच मिनटं याच्यावर झाकून ठेवायचं. हे बघू शकता, इतकंच पाणी ओतायचं, जास्त ओतायचं नाही. ह्याच्यावरती झाकण ठेवूया चार ते पाच मिनटं शिजण्यासाठी. पाच मिनटं झालेले, झाकण काढून बघूया. हे बघू शकता, भाज्या ह्या शिजलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊया. शिमला मिरची लगेच शिजते म्हणून आधी नाही टाकली. हे बघा, हे पनीर मी असंच घेतलेलं आहे, तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. हे याच्यामध्ये टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये कसोरी मेथी, हे बघा, हातावर चोळून टाकायची, ह्याचा फ्लेवर छान येतो. हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यावरती आता झाकण ठेवूया आणि एक तीन तीन ते चार मिनटं शिजण्यासाठी ठेवून देऊया. चार मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर घालायची एक चमचा. हे मिक्स करून घेऊया. हे बघू शकता, ह्याला टेक्स्चर किती छान आलेलं आहे.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. या पद्धतीने कुर्मा तुम्ही बनवून बघा आणि कसा झाला तो कमेंटमध्ये सांगा. तर ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघू शकता, ह्याला तरी पण छान आले आणि याचं टेक्स्चर पण बघू शकता तुम्ही. व्हेज कुर्मा तयार आहे.